नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मनाठा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या करमोडी या गावामध्ये रामचंद्र मारुती वाघमारे यांच्या घरावर गावातील काही समाजकंटकांनी हमला करून व जातीवादक शिवीगाळ करत बेदम मारामारी केल्याने वाघमारे यांनी मनाठा पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि तेथे ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवण्यात आला. परंतु मनाठा पोलीस स्टेशन येथे भादवी तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास व अनुसूचित जाती जमातीनुसार प्रतिबंधक कायद्यानुसार कलम तीन वन आर, तीन वन एसनुसार गुन्हा दाखल झाला आहे. सदरील ॲट्रॉसिटीचा गुन्हा तात्काळ दाखल करणे बंधनकारक असताना गुन्हा दाखल करण्यास पोलिसांनी दोन दिवस उशीर केला. आरोपींच्या जबाबाप्रमाणे फरियाद नोंदवून घेतलेली नाही अशीही सांगण्यात आले. मेन आरोपीला सोडवण्यात आले आहे. तर यामध्ये आरोपीवर गुन्हा तात्काळ करून घ्यावा व मनाठा पोलीस स्टेशन यांनी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा व मनाठा पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्यावरही कारवाई करण्यात यावी म्हणून करमोडी तालुका हदगाव जिल्हा नांदेड येथील सर्व बौद्ध बांधव आरोपींवर गुन्हा दाखल करावा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा करमोडी येथील बांधवांनी सांगितले आहे. हे आंदोलन भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेले आहे.
मारुती रामचंद्र वाघ रामचंद्र मारुती वाघमारे हे माझे नातेवाईक आहेत. त्यांच्यासोबत मी पण बसलेली आहे उपोषणाला. उपोषणासाठी असे बसलेले आहेत ते आमच्या तीन अटी आहेत. अटी जे आहेत तर आमचे नऊ आरोपी होते, त्याच्यामधले दोन अटक केले नाहीत. आमच्या जे आरोपी होते त्यांच्यातले दोन अटक केले नाहीत, त्याच्यासाठी बसलो. आणि मुलीवर जे अत्याचार झाला ते सुद्धा आमची फिर्याद घेतली नाही. आमची मारहाणीची केस अशी साधी टाकली आणि जे आमची अट्रॉसिटी जे आहे ते सुद्धा बोगस आम्हाला नोटीस त्यांनी दिलेली आहे. त्याच्यासाठी आमच्या तीन अटी त्यांनी मान्य करावं याच्यासाठी आम्ही बसलेले आहोत. आमच्या मागण्या आहेत, संबंधित कर्मचारी दोन आहेत त्यांना निलंबित करण्यात यावं. आमची जे अट्रॉसिटी जी आम्हाला पाहिजे होती, जी कलम टाकायची होती ती टाकली नाही, ती सुद्धा टाकायची आहे. आणि मुलीचा जे आम्हाला मुलीची जी आम्ही तक्रार टाकली होती ती आमची मुलीची तक्रार घेतली नाही, ते सुद्धा त्यांच्या ती सुद्धा आमची मान्य करा. हे आमच्या तीन अटी आहेत. आम्हाला आतापर्यंत कोणीच समज वगैरे दिलेली नाही.
डीवायएसपी चे राईट हँड आले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही हे नोटीस घ्या. आम्ही ती नोटीस घेतली नाही सर, आम्हाला मान्य वाटली नाही ती नोटीस घेणे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना म्हणलं सर तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद, आम्ही तुम्ही सांगितल्याबद्दल ते पण तुमचे धन्यवाद म्हणलं, आम्ही तुमची नोटीस घेत नाही म्हणलं.